देवळी तालुक्यातील मौजा आंजी, अंदोरी, गौड आणि सोनेगाव बाई शिवारात अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या तीन ट्रॅक्टर व एका टिप्परवर जप्तीची कारवाई करण्यात आली. देवळी पोलिसांनी गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजीच्या पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली. शिवाय चारही गाड्यांना दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालयात पाठविण्यात आलं. याबाबत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी विचारणा केली असता स ट्रॅक्टर व प्रत्येकी सव्वा लाख तसेच टिप्परवर दंडात्मक एक लाख आणि रेतीची किंमत अशा पद्धतीनं कारवाई करणार असल्याचं सांगितलं. पोलीस सूत्रांकडून उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुसार गुरुवार रोजी सापळा रचण्यात आला. मौजा अंदोरी शिवारात देवळी पोलिसांची पेट्रोलिंग सुरू असताना रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या एम एच छत्तीस एफ एकोणतीस अकरा क्रमांकाचे टिप्पर आणि ट्रॅक्टर आढळून आले. सदर टिप्पर साती घाटावरून रेती भरून येत होता, तसेच ट्रॅक्टर वर्धा नदीच्या घाटावरून रेती भरून येत होता. यावेळी टिप्पर चालक गजानन परचाके धोत्रा यांनी ही गाडी निलेश तिजारे वर्धा यांच्या मालकीची असल्याचं सांगितलं. तसेच ट्रॅक्टर चालक प्रभाकर नेवारे अंदोरी यांनी ही गाडी रवी पारिसे राह अंदोरी यांची मालकीची असल्याचे सांगितलं. शुक्रवार रोजीच्या कारवाईत मौजा गौड शिवारात पेट्रोलिंग सुरू असताना आंजी अंदोरीकडून स्वराज कंपनीची विना नंबरचं ट्रॅक्टर रेती भरून येताना दिसला. यावेळी चालक मिलिंद कुमरे आंजी यांना ट्रॅक्टर अरविंद डाखारे राह आंजी यांच्या मालकीची असल्याचं सांगितलं. वर्धा नदी घाटावरून रेती भरून आणल्याचं सांगण्यात आलंय. mahanews seven करिता सतीश काळे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.